Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या काही दिवसांपासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं चार जणांना गजाआड केलंय. पकडलेल्या टोळीकडनं चोरीच्या अकरा दुचाकी जप्त करण्यात आल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून राहुरी शहर आणि तालुक्यातील विविध भागांमधनं मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलंय. दरम्यान राहुरी येथील गुन्हे शोध पथक या मोटरसायकल चोरांचा शोध घेत होतं. तपासादरम्यान पथकाला मिळालेले सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, रवींद्र पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, गोवर्धन कदम, जयदीप बडे, आजीनाथ पाखरे, सतीश कुराडे, अंकुश भोसले, संदीप ठाणगे, श्रीरामपूरचे मोबाईल सेलमधील पोलीस नाईक सचिन धनाड, संतोष दरेकर आदी पथकानं दोन संशयितांना त्यांच्या राहत्या घरामधनं ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी केली, मात्र सुरुवातीला त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली, परंतु त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्या आणखी एका साथीदाराची माहिती दिली आहे. त्यानुसार पोलीस पथकानं खोटी नंबर प्लेट बनवून देणाऱ्या रेडियम दुकानदारासह चार आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केलंय. त्यांच्याकडनं एकूण अकरा मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्यात. आरोपी नावेद इब्राहिम शेख, मंगेश विष्णू ठाकर तसेच किशोर अंकुश पवार, नावेद इब्राहिम शेख या चार जणांना गजाआड करण्यात आले. तसेच खोटी नंबर प्लेट बनवून देणाऱ्या रेडियम दुकानदार जावेद रज्जाक शेख याला देखील आरोपी करून गजाआड करण्यात आलंय. पुढील तपास सहाय्यक फौजदार आहेर हे करतायत. कोणताही ग्राहक वाहनावरती नंबर प्लेट बसवण्यास आला असता सदर वाहनाची R C book, chassis number, engine number याची तपासणी करून खात्री करून नंबर प्लेट बसवून द्याव्यात. चोरीच्या मोटरसायकलीवरती कोणी बनावट नंबर प्लेट बसवतोय असा संशय आल्यास तात्काळ राहुरी पोलिसांशी संपर्क साधावा. तसेच तसेच फॅन्सी नंबर प्लेट बनवून देऊ नये असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी नंबर प्लेट बनवणाऱ्या रेडियम दुकानदारांना केलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.